नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला. तर आज तारीख आहे 22/11/2025. तर आज बघणार आहे पण आजचा मका बाजार भाव. तर 100 ते 150 गाड्यांची आवक दिसून येत आहे मार्केटमध्ये. तर चला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते.
4 50 14 51 52 53 55 14 61 62 14 81 14 82 14 82 82 1482 3
मका
1600 रुपये. ये 1660.
1660. कुठले तुम्ही?
तांबडे.
तांबडा. किती दिवस झाले मका काढून?
काय काल काढले ना, आज आणले.
काल काढले, आज आणले. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा 751.
751.
60 61 1600 16 11 12 16 25 26 16 50 16 51 16 75 16 76 16 76 77 16 78 79 16 80 81 16 81 16 जाय 1700 जाय 1700 1 17 2 1700 रुपये 3 केंटिका
काही दुसरं नाही तो भयू गेलेला आहे. काढून घ्यायचा बाबा. काही नको. आबा अरे
काय भाव गेला आता मका?
1569.
कुठले तुम्ही?
सुकी.
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस झाले.
15 दिवस. कुठलं बियाणं होतं?
हां, ॲडव्हान्टा.
बियाणं कुठलं? 751.
751.
15 76 77 15 78 15 79 80 81 1600 16 1 16 1 1 2 1601 रुपये 3 केटिका.
गेला आता मका 1327.
1327.
कुठले तुम्ही?
दामोड.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
लगेच काढली, लगेच आणली.
लगेच काढले आणि लगेच आणले. डागली बा थोडी. गेली काका मका?
1650.
1650. कुठले तुम्ही?
हा, चुकीचे.
सुकी. किती दिवस झाले मका काढून?
8-10 दिवस झाले.
8-10 दिवस. कुठलं बियाणं होतं? 1650. बियाणं कुठलं होतं?
ॲडव्हान्टा 751.
ॲडव्हान्टा 751.
हा,
गेला मका 1482.
1482 रुपये.
कुठले तुम्ही?
धामोडा.
दामोडा. किती दिवस झाले मका काढून?
8 दिवस झाले.
काय भाव गेली मका?
1516.
कुठले तुम्ही?
कोळगाव.
किती दिवस झाले मका काढून? 8 दिवस. भाव गेली मका?
माका 1750.
हा, कुठले तुम्ही?
1750. नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
कालच काढेल.
काल काढले, आज आणले. काय भाव गेली काका मका?
1700.
1700. कुठले तुम्ही?
नांदूर.
नांदूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काल काढ, मका उभीच लय वाळलो.
काल काढले, आज आणले. उभीच लय वाळले. कुठलं बियाणं आलं?
हा, हे याच आहे ते आपलं.
बियाणं कुठलं होतं? ॲडव्हान्टा.
नाही, मैकोच आहे, नंबर नाही देणार.
मायको. हां, मायको.
पण माईक आहे.
मायको. काय भाव गेली दादा माका? काय भाव गेली?
16
1661. कुठले तुम्ही?
आणि कुठं?
अंकुटा. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. कुठलं बियाणं होतं?
ते 741.
741. काय भाव गेली दादा माका? काय भाव गेली? किती? 1682. कुठले तुम्ही? सुकी. किती दिवस झाले माका काढून? काल काढले, आज आणली. बियाणं कुठलं आहे? 8 वंटा 751. गेली काका माका? 1601. कुठले तुम्ही? गणेशपूर संगी. किती दिवस झाले माका काढून? 8 दिवस. कुठलं बियाणं होतं? बियाणं कुठलं होतं? 8 वंटा 751.
50 रुपये, 51 रुपये, 15 4 15 1 1600 रुपये. नाही 1600, 16 1 रुपया, 16 1 1 1 2 16 2 16 3 5 16 6 16 25 26 16 26 1 27 28 16 30 16 30 1 30 2 16 30 3 वळतात नाही.
भाव गेली माका? का काय भाव गेली?
तुम्ही कोणाला
हा, 1630.
1630.
कुठले तुम्ही?
ए मला खाते. सुकी सुकी सुकी.
किती दिवस झाले माका काढून?
मग काढून 5 दिवस.
5 दिवस. कुठलं बियाणं होतं?
बियाणं आरवंटा.
8 वंटा 1630. भाव गेले दादा माका?
1618 रुपये.
1618. कुठले तुम्ही?
गणेशपूर सुकी.
गणेशपूर संगी. किती दिवस झाले माका काढून?
10 दिवस.
बियाणं कुठलं आहे?
हा, बियाणं आडवंटा.
बियाणं कुठलं आहे? काय भाव गेले माका?
1652.
1652. कुठले तुम्ही? चिचुंडे. किती दिवस झाले माका काढून?
8 दिवस झाले.
8 दिवस. कुठलं बियाणं आहे? 8 म्हणता 751. काय भाव गेले दादा माका? काय भाव गेले?
1625.
1625. कुठले तुम्ही?
निमगाव मठ.
निमगाव बाळ. किती दिवस झाले माका काढून?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस. बियाणं कुठलं होतं?
बियाणं बदला नाही.
काय भाव गेले दादा?
त्यांच्याकडे सांगतो, काही संपली त्याची का?
काय भाव गेले काका माका?
1600.
1600. कुठले आहे तुम्ही?
हा.
कुठले?
किती?
किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 8 दिवस होईल.
भाव गेला आता मका? 1600 रुपये. कुठले तुम्ही? हो का? किती दिवस झाले मका काढून? आत्ता काढणार. बियाणं कुठलं आहे? कोणतं? Green gold. काय भाव गेली काका मका? 1615. कुठले तुम्ही?
भालोर.
भालूर. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून 4-5 दिवस झाले.
5 एक दिवस.
एक दोन 12 76, तिकडे 12 80, 81, 12 88, एक दोन 12 90, 12 91, 12 95, 1300, 13 1, 13 20.
फोटो घे ना.
20 झाले.
25.
13 25, एक दोन 25 रुपये, 30, 13.
हं? गेली मका? काय भाव गेली?
भाऊ गेले ना 1325.
1325. कुठले तुम्ही?
तांदळवाडी.
तांदळवाडी. किती दिवस झाले मका काढून?
10 दिवस झाले.
10 दिवस. लट डागली पण.
डागली म्हणजे पाण्यातच होती ती.
दुसरं गेले 17 8, 17 9, 17 10 11. भ्रमण टाकते बरं का ते. एक दोन 1711 रुपये. तुझ्या हिशोबाने. एक दोन 11 12 17 12 आवर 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 12 3 करा 13 17 14 15 17 17 एक दोन 17 17 रुपये.
दादा मका 17 17. कुठले तुम्ही? चिचुंडी. किती दिवस झाले मका काढून? 5 दिवस. बियाणं कुठलं आहे? 751.
15 24 30 15 21 15 35
15 15 71.
1 2 15 71 रुपये.
काय भाव गेले काका मका?
1571.
1571. कुठले तुम्ही? कुठले?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
आज कमी गेली थोडी.
काय भाव गेले काका मका? 1600. कुठले तुम्ही? ब्राह्मणगाव. किती दिवस झाले मका काढून?
15 दिवस झाले.
15 दिवस.
56 16 57 18 16 59 60 16 61 एक दोन 61 रुपये MK 16 61.
काय भाव गेले काका?
1661.
1661. कुठले तुम्ही?
आम्ही येसगाव.
येसगाव. किती दिवस झाले मका काढून?
याला 10-12 दिवस झाले.
10-15 दिवस. बियाणं कुठलं आहे?
बियाणं हे राशीच आहे, 3474.
राशी 3474.
काय मकाचं
70, 1571, 1571 रुपये तीन.
काय भाव गेली मका?
1461, 62.
1570 का काय गेली बा?
1570. कुठले तुम्ही?
लिमगाव मग.
निमगाव. किती दिवस झाले मका काढून?
मग 15 दिवस झाले, आता वाळू राहिली.
बघू.
25, एक दोन, 1530, 31, 15, 35, 36, एक दोन, 1536 रुपये SK, 1581 रुपये तीन.
काय भाव गेला दादा मका?
1536.
1536. कुठले तुम्ही?
आणि काय.
आणि काय, किती दिवस झाले मका काढून?
हा?
मका काढून किती दिवस झाले?
मका काढून 8-10 दिवस झाले.
काय भाव गेले काका मका?
1581.
1581. कुठले तुम्ही?
नांदगाव.
नांदगाव. किती दिवस झाले मका काढून?
मका काढून जवळजवळ 12-13 दिवस.
बर. काय भाव गेले काका मका?
मका 1599.
1599. कुठले तुम्ही? रेंदाळा. किती दिवस झाले मका काढून?
1466, 70, 3 दिवस झाले. 80, 1481, एक दोन, 81.